नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, अचानक वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज मध्यरात्रीला आणि पुढील 24 तासामध्ये म्हणजेच 18 ऑगस्ट रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार विजांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर वाढत आहे राज्यभरामध्ये. छोटीशी अपडेट आहे. पुढील 24 तासामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघूया आज मध्यरात्रीला कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. आज मध्यरात्रीला आपल्याला छत्रपती संभाजीनगरकडे गंगापूर, वैजापूर तसंच पैठण हा जो काही धरण क्षेत्राचा परिसर आहे, छत्रपती संभाजीनगरचा बराचसा काही परिसर आहे, या ठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला जास्त भागामध्ये आज मध्यरात्रीला विजांच्या गडगडाटासह बघायला मिळू शकते. पुढील 24 तासामध्ये जर सकाळचं वातावरण बघितलं तर पावसाची शक्यता सकाळच्या वातावरणामध्ये फार काही नाही, मात्र दुपारनंतर जबरदस्त वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. जबरदस्त पावसाचा जोर पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर वाढत आहे. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला कोणत्या भागामध्ये जोर जास्त आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जर बघितलं, सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे विजांचा गडगडाट मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आहे. राजापूरकडे देखील विजांच्या गडगडाटासह मध्यम स्वरूपाचा. विजयदुर्ग, वडापेठ, पुरंगड हलक्या मध्यम सरी, मात्र खारेपतन, गगनबावडा, रायपतन, राजापूर, लांजा या ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड या ठिकाणी जोर कमी आहे, मात्र पूर्व भागाकडे बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर जोरदार पाऊस. माखजन, कोयना, पाटणच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस शक्यता आहे. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली मध्यम सरी. प्रतापगडकडे मात्र जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. गोरेगाव, दिवेआगर हलक्या मध्यम सरी, रोहा, लवासा हलक्या मध्यम सरी. रायगड जिल्ह्याकडे बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. काशी, रेवदंडा, रोहा, नागोठाणा, सुधागड हलक्या मध्यम सरी. अलिबाग, चोंडी, पेजरीपेन, खोपोली या सर्व परिसरामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. मुंबईकडे देखील पावसाची शक्यता आहे. पुढील 24 तासामध्ये मुंबईच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त राहील. नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर या ठिकाणी. पालघर जिल्ह्याकडे जोर थोडा कमी आहे. पुढील 24 तासामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, विदर्भाकडे जर बघितलं, नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर नागपूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी विजांचा गडगडाट, जबरदस्त अतिमुसळधार पाऊस, तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतो आपल्याला दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. तर नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, तुरली जोरदार पावसाची शक्यता आहे. उमरी, सावनेर, बडेगाव, बिछवा, वानेरा, कामठी, परशिवणी, वाघोली, कामपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये आपल्याला दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकते. भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वार्थी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शी, सोली, कंधारी जोरदार पाऊस. दक्षिणेला जोर थोडा कमी आहे. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगा, वडियल हा जो काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता जास्त भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते.
तर मित्रांनो, गोंदियाकडे जर बघितलं गोंदिया जिल्ह्यामध्ये तर पुढील 24 तासामध्ये दुपारचे वातावरण जे आहे या ठिकाणी दुपारच्या वातावरणामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस गोंदिया, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, राजेगाव तसं हा जो काही सर्व परिसर आहे साक्री, तोळा, साकोली, देवरी विजांचा गडगडाट जास्त राहील, जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, गडचिरोलीकडे जर बघितलं गडचिरोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. हलक्या मध्यम सरी मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. मुरुमगाव, कापसीकडे पाऊस बघायला मिळू शकतोय. मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपनपल्ली विजांचा गडगडाट जास्त राहील. हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे राजुरा, बल्लारपूर विजांचा गडगडाट जास्त राहील. या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. मात्र विजांचा गडगडाट या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये जास्त बघायला मिळू शकतोय. चंद्रपूरच्या उत्तर भागाकडे जोर थोडा कमी आहे. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे जर बघितलं तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये पुढील 24 तासामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. ढगाळ वातावरण असून अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकतात. सायंकाळच्या दरम्यान यवतमाळ जिल्ह्याच्या काही भागामध्ये मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार देखील होऊ शकतोय. वर्धा जिल्ह्याकडे जर बघितलं तर वर्धा जिल्ह्याकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये देवळी, कोल्हापूर, वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये वर्धा जिल्ह्याकडे सायंकाळच्या दरम्यान राहतील. मात्र दुपारच्या दरम्यान जर बघितलं वर्धा जिल्ह्यामध्ये तर जोरदार पाऊस तुरळक भागामध्ये अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. उत्तर भागाकडे वर्धा, सेलू, तुळजापूर, जामणी, लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा हा जो सर्व काही परिसर आहे विजांचा गडगडाट आणि जोरदार अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. जोर जास्त आहे. अतिवृष्टी सदृश्य पाऊस आपल्याला या ठिकाणी तुळजापूर, बारबडी, बुटीबोरी, बोरी कोकाटे, धोतीवाडा, हिंगणा, धामणा हा जो काही नागपूर जिल्ह्याचा परिसर आहे, कोंढाली या परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये आहे. नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर नागपूर, बादनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. नांदगाव, मोझरी या ठिकाणी देखील जोर वाढलेला आहे. चांदूर बाजार, बामणवाडा, थडी, मोर्शी तसंच अचलपूर, चिखलदरा या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, अकोला जिल्ह्याकडे बघितलं अकोला जिल्ह्याकडे तर अकोला जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. ढगाळ वातावरण असून विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतो. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये अकोला, बोरगाव, मंजू, आळंदा, गोरेगाव, बालापूर या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये अकोलापेक्षा जोर जास्त आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिममध्ये जर बघितलं तर मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा विजांचा गडगडाट जोरदार पावसाची शक्यता आहे. रिठाड, रिसोद हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. आणि बुलढाणामध्ये जर बघितलं तर बुलढाणा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये तर डोणगाव, मेहकर, लोणार, बीबी, देऊळगाव राजा हा जो सर्व काही परिसर आहे, सिंदखेड राजा, आडगाव राजा, देऊळगाव माही सर्वत्र जबरदस्त विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. चिखली, केलवड, बुलढाणा, गिरडा, मोटाला या ठिकाणी देखील पाऊस राहील. उत्तर भागाकडे जोर थोडा कमी आहे. मोटाला, पिंपरीगावली, बरगाव, नांदोरा, दिघी, मलकापूर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे.
तर मित्रांनो, खानदेशामध्ये पुढील 24 तासामध्ये जळगाव जिल्ह्याकडे बघितलं तर ढगाळ वातावरण जास्त राहील. हलक्या मध्यम सरींची शक्यता, विजांचा गडगडाट जास्त राहील. जळगाव, भुसावळ, यावल तसं हिरापुरा, आडगाव, आडवड या परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह हलक्या मध्यम सरी. धरणगाव, एरंडोलकडे जोर कमी आहे. पाचोरा, वडगाव, पाहोळ, जामनेर, बोदवड हलक्या सरींची शक्यता आहे. धुळे जिल्ह्याकडे देखील पाऊस राहील पुढील 24 तासामध्ये, मात्र जोर थोडा कमी आहे. हलक्या मध्यम सरी. धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा, नंदुरबारकडे देखील हलक्या मध्यम सरी. शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नावपूर, विसरवाडी, नंदुरबारच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. हलक्या सरींची शक्यता, विजांचा गडगडाट जास्त राहील. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे पुढील 24 तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. तसेच दुपारच्या दरम्यान देखील काही भागांमध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय नाशिक जिल्ह्याच्या या भागामध्ये आपल्याला पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. मनमाड, कुसमाडी, पाटोदा, लासलगाव, देवगाव, येवला हा जो काही परिसर आहे, ममदापूर, भारम, कोपरगावच्या काही परिसरामध्ये अहिल्यादेवीनगरकडे, तर मंजूर, देवगाव, लासलगाव या परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस. वावी, मेरगाव, जवळकी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. तर निमगाव, सिन्नर तसंच सिन्नर या परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये आहे. अहिल्या सिन्नरकडे देखील पाऊस राहील. बाकी भागाकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी. त्र्यंबक, इगतपुरीकडे देखील जोर कमी आहे. अहिल्यादेवीनगरकडे, कोपरगावकडे जोर जास्त आहे. श्रीरामपूर, संगमनेरकडे हलक्या मध्यम सरी, श्रीरामपूरकडे जोर कमी आहे. मात्र राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकते. काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र पाऊस शक्यता आहे. पुणे जिल्ह्याकडे मात्र जोर जास्तच आहे. जुन्नर, मंचर, चाकणकडे बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी पुणे, लोणी काळभोर, वाघोली, आळंदी, पुनावले, सुजगाव, दायरी, सोनापूर, शिवापूर, सासवड सर्वत्र विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. जबरदस्त पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये तर भोर, शिरवाळ, खंडाळा, लोणंद, फलटण, बारामती विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. मेदा, वसुटपोट, सौराट, रश, शिंगवडे विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाचा. कोरेगाव, रहिमतपूर, आमदा, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोल, आद्राकी, देवरा, नांदेड, फलटण, बारामतीच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट आणि जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर मित्रांनो, सोलापूरकडे जर बघितलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. पावसाचा जोर सोलापूरकडे सायंकाळच्या दरम्यान जास्त वाढत आहे. जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. करमाळा, कर्जत हा जो काही परिसर आहे, कर्जत, करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव जोरदार पावसाची शक्यता आहे. पंढरपूर, परांडा, कुर्डवाडी, माहोळी, चेलगाव, सोलापूर, अक्कलकोटच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगोलीकडे देखील जोर वाढलेला आहे. जत, संख विजांचा गडगडाट. सांगली, कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता. सांगली, मालगाव, देसिंग, कुची, नागज, तासगाव, विटा, मायणी हा जो काही परिसर आहे, शिरळ, इचलकरंजी, मकसोली, शिरागोपी, कुडा, चटणी, मकसोली सर्वत्र पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर कोल्हापूरकडे देखील पुढील 24 तासामध्ये वाढत आहे. कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस. इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकूड, मलकापूर पावसाची शक्यता आहे. परोळा, संगुडी, इस्पुर्ली, कागल, राधानगरी, गगनबावडाच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस आपल्याला पुढील 24 तासामध्ये म्हणजेच 18 ऑगस्ट रोजी बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं, सेंद्रामडी, पिपरी, काचोड, पाचोड, बिटकी, निंबेजळगाव, गंगापूर, धाकेपाल, पैठण, दहिगावने, भक्तापूर सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. उत्तर भागाकडे देखील जोर आहे. दौलताबाद, एलरगुफाय, देवगतनूर, कन्नड तसंच फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोड या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. मात्र जालना जिल्ह्याकडे जबरदस्त जोरदार पाऊस. तुरळक भागामध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस विजांच्या कडकडाटासह देखील बघायला मिळू शकतोय. जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी जोरदार पावसाची शक्यता आहे. बदनापूर, गोला, पांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर जोरदार पाऊस. वडी, गुजरा, मजगाव, शेवता, गेवराई, उमापूर, मंगरुळ सर्वत्र पावसाची शक्यता आहे. जोर वाढलेला आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. बीड जिल्ह्याकडे देखील खोकरमो, बीड, वडवणी, तळेगाव विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. अंबेजोगाईकडे हलक्या मध्यम सरी, मात्र धारूर, केज, येळंब, चौसाळा विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेडभूम, येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बिलिम, तुळजापूर विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, लातूरकडे बघितलं, लातूरमध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. लातूरकडे पावसाचा जोर रात्रीच्या दरम्यान आणि सायंकाळच्या दरम्यान जबरदस्त जोरदार पाऊस वाढत आहे. धाराशिव, लातूर, बीड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये लातूर, औसा, निलंगा, शिवणपाल, उदगीर हा जो सर्व काही परिसर आहे, घाटेगाव, बारडा, किनीतोड, शिवणपाल, लातूर रोड जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. अहमदपूर, बारडापूर जोरदार पाऊस आणि गंगाखेड, परळी हा जो काही परिसर आहे, झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी जोरदार पावसाची शक्यता आहे. पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा, नांदेड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस. भापूर हा जो काही सर्व परिसर आहे, लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. हिमायतनगर, उमरखेडकडे देखील जोर जास्त बघायला मिळू शकतो. हातगाव, तामसा या ठिकाणी. आणि हिंगोलीकडे जर बघितलं, हिंगोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. हिंगोलीमध्ये पावसाचा जोर वाढत आहे. रात्रीच्या आणि सायंकाळच्या दरम्यान काही भागांमध्ये जोरदार पाऊस. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट आणि जोरदार पाऊस या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.